भाच्याने, माझ्या सख्या भाच्याने एक पनवेल यांचं सेंटर आहे दुसरं, तिथून मला भाच्याने एक नंबर दिला, इथला पत्ता दिला. मी इथे आलो तेव्हा आपल्या काय त्या मॅडम होत्या, शिल्पा मॅडम होत्या, त्यांनी मला फार सहकार्य केलं. बाबा कुठून आले, काय त्रास होते सर्व विचारून घेतलं, मला कार्ड दिला, उद्यापासून तुम्ही अमुक टायमाला येत जा. फक्त मी 8 दिवस घेतले, माझा प्रॉब्लेम मोठा जास्त होता, नंतर ऑपरेशन करावं लागलं. पण तिथे आल्यानंतर 8 दिवस मी घेतल्यानंतर हे जे काही चेंबूर सेंटर म्हणजे आपल्या हॅपी थेरपीचे जे सभासद तुमच्यासारखे येणारे त्यावेळचे मेंबर सगळ्यांनी मला साथ दिला. आणि त्याच आनंदात आणि त्याच दरम्यान बाप्पा आले होते. बाप्पा आले नंतर योगा एक बघा, 8 दिवसाचा मी पाहुणा होतो इथे, पण बाप्पा आले आणि बाप्पाच्या ह्याच्यात मला आनंद वाटतो. आरती म्हणा, नाचणं म्हणा, गाणी बिणी सर्व घेतो मी, तर तो आनंद मला तिथे मिळाला. आणि त्याच्यानंतर मी 8 दिवसांनी गेलो, नंतर मग ते ऑपरेशन केलं, सर्व हे झालं, व्यवस्थित झालं. पण दरवर्षाप्रमाणे येतो, बाप्पा मला आमंत्रण करतो. रात्री मी 7-7:30ला गावावरून आलो. आल्यानंतर मी रात्री अंघोळ मिळाला काय 10-10:30ला मोबाईल ओपन केला, बघतो तर सरांचा स्टेटस होता की उद्या गुरुवार आहे, आपल्या सत्यनारायणाची महापूजा आहे. म्हटलं चालेल, माझी आता सुनबाई आता 3 महिने झाले, सुनबाईला बोललो बाबा चल आपण जाऊन दर्शन घेऊया, तुला सुद्धा कळेल की पप्पा कसे येतात ना काय येतात ते कसे पप्पा इथे प्रेम ठेवलेलं आहे. माझा कोणी इथे नातेवाईक कोणी नाही, पण आता ते सर व्हॉट्सअपवर रोज आहेत. हा, म्हणजे खरंच फार आनंद वाटतो. अशानेच आता तुम्ही आम्ही आपण एकत्र येतो, अशानेच आपलं आजार, दुखणं, रोग राई, पीडा सर्व निघून जाते. एकमेकाशी चांगला संवाद, बाप्पाचं आगमन आणि सत्यनारायणाची पूजा करता करविता हे आहे. 64 विद्याचा तो अधिपती आहे, तोच आपल्याला सर्व काही देणार आहे. हा, तर मी महाराजांचा सुद्धा खरंच सुरेख आवाज आहे तुमचा, पण तुम्हाला साथ मिळत नाही, कारण हे भजन आम्हाला जमत नाही. म्हणजे साथ मिळाला पाहिजे, साथ मिळाला तर त्यांना फायदा. म्हणून आता आपण एवढी सेवा केली गणपती, आपण गणपती येण्याच्या अगोदरपासून 10 दिवस हे आणा ते आणा, अशी सजावट करा तशी करा, बाप्पासाठी हे करायचं, नैवेद्य हे दाखवायचं. हा, तर मग सगळी सेवा करतो. नंतर आपली पण इच्छा असते बाप्पाकडे, देवा मी तुझ्यासाठी भरपूर कष्ट केले, 10 दिवस साफसफाई, रंगरंगोटी, सजावट सगळे केले, पण तुझ्याकडून मला सुद्धा काहीतरी पाहिजे, अपेक्षा आहे माझी. काय मग मला सुख दे, शांती दे, समाधान दे, आजार पण नको, किंवा कोणाचं काय अरे मला मुलाला मुलबाळ होते की माझा व्यवस्थित चालू द्या संसार. हे प्रत्येकाचं वेगवेगळे देवाकडे मागणे असतो, नवस नाही म्हणत, पण एक मागणे असतो. म्हणून मग आपण काय म्हणतो? स्वीकारा ही सेवा, देवा ही जी सेवा केली मी तुझ्या चरणी ती जरा स्वीकार कर, मी गरीब आहे, पामर आहे तुझा. स्वीकारा ही सेवा गणपती देवा, स्वीकारा ही सेवा गणपती देवा, चरणी तुझ्या वाहू, चरणी तुझ्या वाहू, जास्वंदी दुर्वा, स्वीकारा ही सेवा गणपती देवा, स्वीकारा ही सेवा गणपती देवा. गरीब पामर आहे तुमचं हे लेकरू, दूर नका तुम्ही आता मला हो ठोकरू. गरीब पामर आहे तुमचं हे लेकरू, दूर नका हो तुम्ही मला आता ठोकरू. या हो लवलाई आता त्रिभुवनाच्या दाता, मनोभावे करीन तुमची सेवा. कृपा करा माझ्यावर तुम्ही गणे देवा, कृपा करा माझ्यावर तुम्ही गणे देवा. लंबोदरा हो तुम्ही थोर दया घना, कीर्ती जगात आहे तुमची गजानना. लंबोदरा हो तुम्ही थोर दया घना, कीर्ती जगात आहे तुमची गजानना. संकटी रक्षायाला या भक्तांना तारायाला, संकटी रक्षायाला भक्तांना तारायाला, द्या हो द्या तुम्ही एक मंत्र नवा. कृपा करा माझ्यावर तुम्ही गणे देवा, कृपा करा माझ्यावर तुम्ही गणे देवा, कृपा करा माझ्यावर तुम्ही गणे देवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.